नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shreyash Math's Classes मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या पिरियडमध्ये आपण नऊची कसोटी पाहणार आहोत. ज्या पद्धतीनं तीनची कसोटी आहे त्याच पद्धतीनं नऊची सुद्धा कसोटी आहे. तीनची कसोटी काय म्हणते? दिलेल्या अंकांची बेरीज तीनच्या पटीमध्ये. मग नऊची कसोटी काय म्हणते बघा. हा, पहिलं एक्झाम्पल बघूया. बघा, नऊ आणि दोन अकरा, अकरा पाच सोळा, सोळा दोन अठरा. नऊ न भाग जातो का बघूया. चला आपल्या कसोटीच्या रूलनुसार. हम्म नऊ न दोन ला भाग जात नाहीये. चला भाग बसला शून्याचा. या दोघांचा विचार करा. एकोणतीस किंवा एकोणतीस पेक्षा लहान संख्या नऊच्या टेबलमध्ये सांगा बरं किती नंबरला. हा, नऊ त्रिक सत्तावीस, दोन उरले पंचवीस झाले. हा, मग आता किती राहिले? पंचवीस पेक्षा लहान संख्या नऊ दोन्ही अठरा. मग आता ह्या पंचवीस मधून पाच घालवा, वीस राहिले, अजून दोन गेले, बरोबर नाही? ह्या पंचवीस मधून अठरा गेले, खाली किती राहिले? सात, बहात्तर झाले. नऊ आठी बहात्तर झालं एक्झाम्पल. दुसरं एक्झाम्पल बघा, तीन आणि सात दहा, दहा आठ अठरा आहे का? अठराच्या पाड्यामध्ये म्हणजे नऊच्या पाड्यामध्ये अठरा बेरीज. चला भाग जाईल. नऊ न तीन ला भाग जात नाही विद्यार्थी मित्रांनो, भाग बसला शून्याचा. हा, मग आता ह्या सदोतीस, सदोतीस किंवा सदोतीस पेक्षा लहान संख्या, हा नऊ चौक छत्तीस, हा एक उरला, अठरा झाले. नऊच्या पाड्यामध्ये अठरा किती नंबरला? दोन नंबरला झाला. आता तिसरे एक्झाम्पल बघू. सहा आणि तीन नऊ, नऊ आणि चार तेरा, तेरा आणि पाच अठरा भागिले नऊ. चला नऊ न शून्याला भाग जातो का? सॉरी, नऊ न सहाला भाग जातो का? नाही, शून्याचा भाग बसला. मग काय होणार? नऊ सत्ती त्रेसष्ट. नऊ न चारला भाग जातो का? नाही, कारण भाजक हा मोठा आहे. Divisor is greater than the dividend हा रूल होतो. हम्म मग नऊ शून्य शून्य, दोघांचा विचार करा, नऊ पाची पंचेचाळीस. हे झालं आपलं थर्ड क्रमांकाचं उत्तर.